नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जॉब अपडेट. आजची जॉब अपडेट आहे स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत combined higher secondary level education, ज्याला आपण C H S L म्हणतो, तर यासाठी दोन हजार चोवीससाठी जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख सात मे दोन हजार चोवीस राहणार आहे. यामध्ये फॉर्ममध्ये जर काही तुम्हाला करेक्शन करायचं राहिलं तर दहा मे व अकरा मे या दरम्यान तुम्ही फॉर्ममध्ये करेक्शन करू शकता. यामध्ये ऑनलाईन एक्झाम जे आहे ही जून किंवा जुलैमध्ये कंडक्ट केली जाऊ शकते. यानंतर टियर टूची जी एक्झामिनेशन डेट आहे ही नंतर कळवली जाईल. यामध्ये जे आहे मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट राहतात, जसं की लोअर डिव्हिजन क्लर्कची पोस्ट राहील, तर यामध्ये जे आहे त्यासाठी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशेच्या दरम्यान वेतनमान राहील. त्यानंतर आहे डेटा एंट्री ऑपरेटर, यासाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर लेवल फोरसाठी आणि लेवल फाईव्हसाठी एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे रुपये राहणार आहे. Data entry operator grade A या पोस्टसाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपयापर्यंतचं वेतनमान तुम्हाला दिलं जाईल. व्हॅकन्सीज जर बघितल्या तर ॲप्रॉक्सिमेटली सदोतीसशे बारा व्हॅकन्सीज त्यांनी दिलेल्या आहे. अजूनपर्यंत डिटेल्ड व्हॅकन्सीज जे आहे, म्हणजे एक्झॅक्टली कोणत्या पोस्टला किती आहे या जे आहे डिस्क्लोज केलेल्या नाही आहे. लवकरच त्याची माहितीसुद्धा उपलब्ध करून दिली जाईल. यामध्ये रिझर्वेशनसुद्धा लागू राहणार आहे, जसे की S C, S T, O B C, E W S, ex serviceman, P W D अशीसाठी. यामध्ये जे आहे इतर तपशील खाली त्यांनी नोटिफिकेशनला दिलेला आहे. यामध्ये ऑल इंडिया कॅन्डिडेट यासाठी एलिजिबल आहेत अप्लाय करण्याकरिता. यासाठी जे आहे एज लिमिट जे आहे मित्रांनो, जे आहे एक आठ दोन हजार चोवीसला काउंट करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये उमेदवाराचं वय किमान अठरा वर्ष, जास्तीत जास्त सत्तावीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये रिलॅक्सेशनसुद्धा लागू राहणार आहे, ज्यामध्ये एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्षाचं रिलॅक्सेशन जे आहे हे राहणार आहे. यामध्ये जे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनसाठी ज्या व्हॅकन्सी राहतील तर त्यामध्ये फक्त मेल कॅन्डिडेट जे आहे यामध्ये एलिजिबल राहतील, बाकी पोस्टसाठी मेल किंवा फिमेल सर्व कॅन्डिडेट जे आहे एलिजिबल राहणार आहेत. तर यामध्ये जे आहे इतर तपशील खाली त्यांनी दिलेला आहे मित्रांनो एज्युकेशन डिटेल्सचा, तर तो आपण जाणून घेऊया. यामध्ये जे कास्ट सर्टिफिकेटचा फॉर्मॅट आहे हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा त्यांनी मागितलेला आहे. त्यानुसार तुम्हाला जे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या टाईमला कास्ट सर्टिफिकेट शो करावं लागेल. पी डब्ल्यू डी असाल तर त्या संदर्भाचं सर्टिफिकेट तुम्हाला सादर करावं लागेल. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन जर बघितली तर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुमचं एज काउंट करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये डेटा एंट्री ऑपरेटर आणि ग्रेड ए या पोस्टसाठी जर बघितलं तर इयत्ता बारावी पास असणे गरजेचं आहे. यामध्ये बारावी जी आहे ही सायन्स स्ट्रीममध्ये मॅथमॅटिक्स ॲज अ सब्जेक्ट घेऊन तुम्ही उत्तीर्ण झालेले असले पाहिजे.
बाकी ज्या पोस्ट आहे जसे की लोअर डिव्हिजन क्लर्क आणि डेटा एंट्री ऑपरेटर, त्यासाठी जर बघितलं तर यामध्ये बारावी पास असलेले उमेदवार किंवा इक्विव्हॅलंट जर समजा एज्युकेशन तुमचं झालं असेल तर ते तुम्ही यासाठी एलिजिबल राहू शकता. यामध्ये जर बघितलं मित्रांनो तर जे बारावी पास उमेदवार आहे ते अर्ज करू शकतात. तसेच ज्या उमेदवारांचा निकाल समजा आता बारावीची परीक्षा दिली असेल आणि एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या आधी जर त्यांचा निकाल लागत असेल तर असे उमेदवार जे आहे इयत्ता बारावी पास किंवा जे आहे एक्झाम दिलेली असेल तर असे उमेदवारसुद्धा या पदासाठी अर्ज करू शकतात. हे झालं याचं. त्यानंतर जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. मित्रांनो, S S C dot N I C dot in हे आधीचं पोर्टल होतं, त्यावरती जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला नव्याने S S C dot G O V dot in या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. आणि नवीन वेबसाईटवरती जर तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल तर तुम्ही डायरेक्टली लॉग इन करून फॉर्म जो आहे हा फिलअप करू शकता. फॉर्ममध्ये तुम्हाला एक सिग्नेचर अपलोड करावी लागेल जिची साईज दहा ते वीस के बी राहील आणि फोटो जे आहे तुम्हाला कॅप्चर करावा लागेल, लाईव्ह फोटो. अप्लिकेशन फी जर बघितली तर शंभर रुपये आकारण्यात आलेले आहे. यामध्ये महिला उमेदवार, त्यानंतर एस सी, एस टी, दिव्यांग आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी कुठल्याही प्रकारची फी आकारण्यात आलेली नाही आहे. ऑनलाईन फी ज्या उमेदवारांना भरायची आहे त्यांना आठ मे दोन हजार चोवीसपर्यंत त्यांनी सूट दिलेली आहे, तोपर्यंत ते अर्जाची फी जी आहे भरू शकतात. शंभर रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. तर यामध्ये करेक्शनबद्दलची माहिती दिलेली आहे, फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचं राहिलं तर. त्यानंतर सेंटर्स ऑफ एक्झामिनेशन, तर रिजननुसार जे आहे तुम्ही सेंटर्सची इन्फॉर्मेशन यामध्ये चेकआउट करू शकता. तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे की नाही, वेस्टर्न रिजन किंवा जे काही रिजन राहतात, जसे की महाराष्ट्रासाठी वेस्टर्न रिजन राहतं, तर त्यानुसार जे आहे यामध्ये एक्झामिनेशन सेंटर्स जे आहे अलॉट केले जातात. आता यामध्ये टियर वन आणि टियर टूनुसार जे आहे परीक्षा घेतली जाते. टियर वनची एक्झामिनेशन पॅटर्न यामध्ये त्यांनी दिलेला आहे, जो की शंभर क्वेश्चन राहतात दोनशे मार्क्ससाठी आणि यामध्ये जे आहे निगेटिव्ह मार्किंग वन बाय फोरची आहे. झिरो पॉईंट फिफ्टी मार्क्स प्रत्येक क्वेश्चनसाठी जे आहे डिडक्ट केले जातात. आणि यानंतर टियर टूसाठीचं एक्झामिनेशन पॅटर्न त्यांनी दिलेला आहे, तर तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता मित्रांनो. हे नोटिफिकेशन डाउनलोड जर तुम्हाला करायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे. यानंतर जे आहे पार्ट सी सुद्धा राहणार आहे काही पोस्टसाठी, जसे की लोअर डिव्हिजन क्लर्क झालं किंवा ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंटसाठी, तर टायपिंग टेस्टसुद्धा घेतली जाऊ शकते. यामध्ये हिंदी किंवा इंग्लिशमध्ये तुम्ही टायपिंग टेस्ट ही परफॉर्म करू शकता.
आणि यामध्ये जे आहे इतर दिलेलं आहे की syllabus कसा राहणार आहे, काय राहणार आहे त्याची माहिती दिलेली आहे. तर एकूण सत्याऐंशी पानाची notification आहे. तर यासाठी ऑनलाईन फॉर्म सुरू झालेला आहे. खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन अप्लायसुद्धा करू शकता, तसेच हे notification डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.